नमस्कार, मी कॉम्रेड गंगाधर गायकवाड, सेक्रेटरी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, नांदेड तालुका कमिटी. नांदेड शहरामध्ये मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे विजेचा लपंडाव चालू होता आणि वीज पुरवठा नेहमी वेळोवेळी खंडित होत होता, पाच पाच सहा सहा तास नांदेड शहरामध्ये वीज नव्हती. त्या अनुषंगाने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले साहेबांना एक निवेदन दिलं होतं आणि महावितरणचे तसेच वीज वितरण कंपनीचे जे कामचुकार कर्मचारी आहेत किंवा जे हायगाई करत आहेत त्यांच्यावर चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी केली होती. तसेच नांदेड शहरातील वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने किंवा इतर आंदोलन करण्यात येतील असा आम्ही लेखी इशारा दिला होता. त्या निवेदनाची दखल माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी तातडीने घेतली. दिनांक नऊ मे रोजी आम्ही निवेदन दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या कक्षामध्ये बैठक लावली. त्या बैठकीला अधीक्षक अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्यासह सर्व एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, सर्व डेप्युटी इंजिनियर आणि असिस्टंट इंजिनियर यां यांना बोलावून या सर्व जबाबदार अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची बैठक लावली आणि दहा दिवसाचा त्यांना कालावधी दिलेला आहे, त्यांना वेळ दिलेला आहे. दहा दिवसामध्ये सर्व विजेच्या अनुषंगाने संबंधित ज्या यंत्रणा आहेत त्यामध्ये सुधारणा करावी अशी सक्ती केलेली आहे. आणि एकंदरीतच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं जे निवेदन दिलं होतं त्याची दखल माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी घेतलेली आहे. त्यांचे आम्ही सी पी आय एमच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि जे अनेक वर्षापासून नांदेड परिक्षेत्रामध्ये किंवा नांदेड परिमंडलामध्ये विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्याकडून अनेक चुका होत आहेत. ते जनतेचे फोन उचलत नाहीत, नागरिकांना दिलासा देण्याचं सोडा उडवाउडीचे उत्तर देत आहेत. ही गंभीर बाब मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं आपल्या अजेंड्यावर घेतलेली आहे आणि याची दखल घेतल्याच्यानंतर काही प्रमाणात वीज पुरवठा नांदेड शहरात सुरळीत झालेला आहे. अनेक नागरिकांनी देखील आमच्या या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि या आठ दहा दिवसात सुधारणा जर झाली नाही तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करणार आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम, लाल सलाम.